Ambernath शहरात ओपन क्रिकेट खेळण्यासाठी योग्य मैदान उपलब्ध करून द्यावं अशी मागणी Ambernath क्रिकेट असोसिएशननं पालिका प्रशासनाकडे केली आहे. या संदर्भात असोसिएशनच्या शिष्टमंडळानं मंगळवारी दहा फेब्रुवारी रोजी नगराध्यक्षा तेजश्री करंजुले पाटील यांची भेट घेऊन सुसज्ज मैदानाची मागणी केली. शहरात सध्या क्रिकेट खेळण्यासाठी सुसज्ज मैदानं उपलब्ध नसल्यामुळं तरुण मुलं मैदानी खेळांपासून दूर जाऊन मोबाईलच्या अतिवापराकडे वळल्याची खंत असोसिएशनचे अध्यक्ष उमेश पाटील यांनी व्यक्त केली आहे. तसंच शहरातील मोकळ्या मैदानांमध्ये आवश्यक सुविधा आणि विद्युत दिव्यांचा अभाव असल्यामुळं रात्रीच्या वेळी मद्यपींचा वावर वाढल्यामुळं सुरक्षिततेचा प्रश्न उपस्थित झालाय. तसंच मागील अनेक वर्ष Ambernath क्रिकेट असोसिएशनतर्फे खासगी मैदानांवर खेळाडूंसाठी सराव सत्र आणि सामने आयोजित करण्यात येत होते. त्यातून शहरात अनेक गुणवंत खेळाडू घडले. मात्र सध्या ही खासगी मैदानं देखील बंद असल्यामुळं खेळाडूंना सरावासाठी अडचणी येत आहेत. त्यामुळे पालिका प्रशासनानं शहरात हक्काचं क्रिकेट मैदान उपलब्ध करून द्यावं, जेणेकरून क्रिकेटप्रेमींना नियमितपणे खेळता येईल, अशी मागणी शिष्टमंडळानं केली आहे.
ग्राउंड नसल्यामुळे काय झालंय की Ambernathमध्ये ग्राउंड नसल्यामुळं सगळे टर्फवर जात आहेत आणि जे इतर जी मुलं आहेत, जे अगोदर आपण स्कूलची बॅग ठेवल्यानंतर ग्राउंडवर जात होतो, आज स्कूलची बॅग ठेवून लोक मोबाईल आणि नशाच्या आडी चाललेले आहेत. आज Ambernathमध्ये ड्रग्सचा एवढा मोठा विलका लागलाय की प्रत्येक ग्राउंडमध्ये तुम्ही संध्याकाळी जर गेले तर तिथे डार्कनेस असतो, काळोख असल्यामुळे तिथे सगळे नशेडी पोरं, दा ड्रिंकर्स सगळे बसलेले असतात, ग्राउंड्सच नाही आहेत म्हणून सगळे नशाच्या आहारी चाललेले आहेत. म्हणून आज आमची नगराध्यक्ष मॅडमसाठी एकच विनंती होती की Ambernathसाठी क्रिकेटसाठी कुठेतरी आम्हाला स्टेडियम नको, पण कुठेतरी ओपन क्रिकेट खेळण्यासाठी आम्हाला ग्राउंड पाहिजे होता. आणि गेल्या एक वर्षापासून जी मागणी होती, आज मॅडमनी त्याच्यावरती आम्हाला आश्वासन दिलंय की उद्यापासूनच जो पर्याय जे ग्राउंड्स आहेत एक दोन, त्याच्यावरती आम्ही तुरंत का-, काम चालू करू आणि एका पंधरा दिवसामध्ये तुमच्यासाठी क्रिकेट कुठेतरी ओपन क्रिकेट चालू होईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
क्रिकेट असोसिएशनचे अ, सर्व लोक आज आले होते <clears throat> आणि त्यांनी त्यांची अ, मागणी केलेली आहे की ओपन ग्राउंड आपल्याला अवेलेबल करून हवेत आणि त्याच अ, त्यासाठीचा आता डिस्कशनप्रमाणे आम्ही दोन ते तीन स्पॉट्स काढले आहेत, जेणेकरून आपले रिझर्व प्लॉट्स जे आहेत त्यांना तिथे सोय करून दिली जाणार आहे आणि सध्या तिथे अ, त्यांना खेळण्यासाठी आपण देणार आहोत. त्याबरोबर तिथे सो- अ, म्हणून सोय पण झाली पाहिजे. बेसिकली तिथे लाईट असले पाहिजे, त्यासाठी हायमास्ट असतील आणि ग्राउंडचं लेवलीकरण असेल तर हे अ, लवकरात लवकर आपण अ, करणार आहोत. आता ग्रीन सिटीजवळ जे ग्राउंड आहे ते रिझर्व प्ले ग्राउंडसाठीच रिझर्व आहे, तर तिथे आता आपण तिथं सगळं साफसफाई करून लेवल करून आणि लाईट बसवून ते ग्राउंड ओपन करून देतोय. त्याचबरोबर दुसरी वेस्टला सुद्धा प- पर्यायी जागा शोधली आहे, तिथे सुद्धा उद्याच आपण तिथे काय अ, अ- अडगळ आहे ती साफ करून तिथे प्रॉपर लेवल करून आणि लाईट बसवून अ, त्यांना उपलब्ध करून देणार आहोत. त्याचबरोबर आम्ही गुरुवारी आम्ही अ, जे नेताजी मार्केटमध्ये जे ग्राउंडचं काम चालू आहे त्या ते पण अ, काय किती स्थिती आहे, कुठल्या किती अ, काम कंप्लीट झालं आहे, आहे ते सगळं बघण्यासाठी जाणार आहोत आणि ह्या सगळं लवकरात लवकर आपण अ, त्यांना उपलब्ध करून देणार आहोत. त्याचबरोबर आधीच्या म्हणजे आधीच्या पिरियडमध्ये जे नगराध्यक्ष चषक होत होतं त्याला सुद्धा ह्यावर्षी आपण ग्राउंड पहिले बनवूयात आणि ते पण सुरुवात करू. म्हणजे ही आमचं आहेच आता ध्येय की हे चषक परत आपण सुरू करणार आहोत.